नव्या वर्षाचं स्वागत करत असताना आपण सरत्या वर्षाला निरोप देतोय. 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय घटना घडल्या. या घटनांवर आपण नजर टाकून काही विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय या राजकीय घडामोडींचा. या 2024 सालामध्ये 5 महत्वाच्या राजकीय घडामोडी आपण बघणार आहोत, ज्या घडामोडींमुळे देशाचं नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बिहारमध्ये 2024 सालामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ झाली. इंडिया आघाडी ही विरोधी पक्षांची एकजूट दाखवणारी आघाडी तयार झाली खरी आणि त्यात नितीश कुमार अत्यंत महत्वाचा चेहरा होता. पण ऐनवेळी नितीश कुमार यांनी कोलांट उडी मारली आणि त्यांनी एनडीएची सोबत केली आणि राजीनामा देऊन आरजेडीशी युती तोडली आणि भाजपशी हात मिळवणी करत पुन्हा एकदा नितीश कुमार बिहार या अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील राज्याचे मुख्यमंत्री झाले. नितीश कुमार यांची क्रेडिबिलिटी यामुळे गेलीच, विश्वासार्हता गेली, कारण एकीकडे इंडिया आघाडीच्या मोठ्या राजकीय मंचावर स्वतःची उपस्थिती लावत आणि सुरुवातीच्या काळात निमंत्रक पद स्वीकारत सुद्धा नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीतल्या विरोधी पक्षातल्या महत्वाच्या पक्षांच्या नेत्यांना साधी भनकही लागू दिली नाही की ते पुढच्या काळामध्ये एनडीए मध्ये जातील आणि भाजप सोबत संधान बांधून ते पुन्हा एकदा बिहार राज्याचे मुख्यमंत्री होतील. नितीश कुमारच्या या खेळीमुळे आरजेडीला विरोधी बाकावर बसावं लागलं. पुन्हा एकदा जी आरजेडी नितीश कुमार यांच्या सोबत सत्तेत सहभागी झाली होती. ही एक अत्यंत महत्वाची 2024 सालची घटना. दुसरी घटना आहे केजरीवाल यांची दिल्लीतल्या मद्य घोटाळ्यामध्ये झालेली अटक. यापूर्वी त्यांच्या अनेक महत्वाच्या आम आदमी पक्षाच्या नेत्यांना अटक झाली होती आणि त्यात मनीष सिसोदिया जे दिल्लीचे उपमुख्यमंत्री होते आणि अरविंद केजरीवाल यांचे उजवे हात समजले जात होते, त्यांनाही अटक झाली आणि ते अनेक महिने तुरुंगात होते. असं सगळं असताना ईडीनं अनेक वेळा अरविंद केजरीवाल यांना समन्स पाठवले, पण तरी सुद्धा केजरीवाल यांनी ईडीच्या समन्सला अजिबात दाद दिली नाही आणि अखेर अशी एक देशाच्या राजकारणातली घटना घडली की मुख्यमंत्री पदी असताना अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आणि ही देशातली अशी एक पहिलीच वेळ होती. दिल्लीतला मद्य घोटाळा गाजला, भाजपच्या नेत्यांनी तो गाजवला. आगामी दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्यापूर्वीही लोकसभेची निवडणूक लक्षात घेता हा एक मोठा घोटाळा सातत्यानं देशाच्या राजकारणामध्ये गाजत होता आणि यात अरविंद केजरीवाल यांच्यापर्यंत ईडी पोहोचतील अशी पुसटशी शंकाही सुरुवातीला येत नव्हती, पण ईडीचे हात मनीष सिसोदिया यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यानंतर ही चर्चा सुरू झाली की अरविंद केजरीवाल यांचीही चौकशी होऊ शकते आणि त्यांना ईडीनं सातत्यानं समन्सही पाठवले. मात्र या समन्सला केराची टोपली दाखवली गेली, पण शेवटी ईडीच्या अधिकाऱ्यांनी अरविंद केजरीवाल यांना अटक करण्याची हिंमत दाखवली. पुढे अरविंद केजरीवाल हे ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुरुंगातनं जामिनावर बाहेर सुद्धा आले. आता विधानसभेची निवडणूक दिल्लीची आहे आणि त्यावेळी अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष जिंकतो की काँग्रेस मुसंडी मारतो की अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा भाजप दिल्लीच्या तख्तावर विराजमान, या अत्यंत महत्वाच्या गोष्टी. पण आत्ताच्या घडीला दिल्लीच्या मुख्यमंत्री या आतिशी आहेत आणि आतिशी या अत्यंत महत्वाच्या नेत्या आम आदमी पक्षाच्या आणि तशा त्या केजरीवाल सरकारमधल्या मंत्री सुद्धा, आणि या मुख्यमंत्रीपदी कारभार पाहत असताना आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये सुद्धा वाद निर्माण झालेले आहेत, खास करून संदीप दीक्षित आणि मुख्यमंत्री आतिशी मार्लेना यांच्या बाबत. आता तिसरी अत्यंत महत्वाची घटना, हेमंत सोरेन यांना ईडीनं केलेली अटक. हेमंत सोरेन यांच्या भोवती ईडीचा फास आवळला गेला. हेमंत सोरेन यांनी अटक होण्यापूर्वी सीएम पदाचा राजीनामा दिला, मुख्यमंत्री पदाचा, आणि चंपाई सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते, महत्वाचे नेते, आदिवासी नेते, हे झारखंडचे मुख्यमंत्री झाले. चर्चा अशी होती की कल्पना सोरेन या हेमंत सोरेन यांच्या पत्नी मुख्यमंत्री होतील, पण तसं झालं नाही. काही महिन्यानंतर त्यांना जामीन मिळाला हेमंत सोरेन यांना आणि पुन्हा ते चौथ्यांदा झारखंड राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि नंतरच्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक सुद्धा त्यांनी लढवली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा त्यांनी आपला करिश्मा दाखवला. ही नंतरची याच क्रमातली एक घटना आहे.
ही तिसरी घटना. आता चौथी घटना याला लागूनच आहे. चौथी घटना आहे, झारखंड राज्याची निवडणूक झाली. जम्मू काश्मीरची झाली, झारखंडची झाली आणि हरियाणा, मग Maharashtra, असाही त्यातला एक महत्वाचा क्रम आहे. 13 आणि 20 नोव्हेंबर रोजी दोन टप्प्यामध्ये झारखंडच्या विधानसभेची निवडणूक झाली. झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेस या दोन महत्वाच्या पक्षांची युती झारखंडमध्ये आणि त्यांचा एनडीएशी, प्रामुख्याने एनडीए मधल्या भाजपशी लढा होता. पण इतकं सगळं ईडीचं महाभारत घडून हेमंत सोरेन यांची यापूर्वी अटक होऊन सुद्धा हेमंत सोरेन यांनी हे राज्य पुन्हा एकदा जिंकलं आणि पुन्हा एकदा ते पुन्हा चौथ्यांदा झारखंड राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. पाचवी ही Maharashtra च्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची घटना. 2024 मध्ये Maharashtra विधानसभेचा निकाल लागला आणि तो महायुतीसाठी अत्यंत फायदेकारक ठरला. अपेक्षा अशी होती की महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि महायुतीचं सरकार जे 2.5 वर्षाचं होतं, जे महाविकास आघाडीचं सरकार घालवून महायुतीचं सरकार 2.5 वर्षाचं राज्यात आलेलं होतं एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे, ते पुन्हा परत मिळवण्याची अपेक्षा त्यांना खूप मोठी होती, आत्मविश्वास होता, पण तसं मात्र झालं नाही. तो आत्मविश्वास कशामुळे झाला हे मी तुम्हाला सांगणारच आहे, निर्माण कसा झाला आणि त्याचे किती भयानक परिणाम हे महाविकास आघाडीला आणि पर्यायानं इंडिया आघाडीला सोसावे लागले हेही आपण बघणारच आहोत, मी तुम्हाला सांगणारच आहे. पण 2024 Maharashtra विधानसभेचा निकाल लागला आणि एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर आपला दावा ठोकला. बराच काळ चर्चेचं गुऱ्हाळ सुरू होतं आणि एकंदरीतच देवेंद्र फडणवीसांचं सरकार आल्यानंतर सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी सुद्धा खूप मंत्र्यांना प्रतीक्षेत राहावं लागलं होतं. नंतर खाते वाटपासंदर्भात सुद्धा त्यांना वाट पाहावी लागली होती. ही घडामोड या 2024च्या डिसेंबर महिन्याच्या अखेरीस घडलेल्या सगळ्या घटना आहेत. पण एकनाथ शिंदे यांनी दावा जरी ठोकला असला तरी तो भाजपला अजिबात मान्य नव्हता आणि मग 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर शानदार कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या आणि महायुतीला मात्र सपाटून मार खावा लागला. जे त्यांचे एकंदरीत आकडे 2019च्या निवडणुकीत होते ते त्यांना पुन्हा एकदा खासदारांचे मिळवता आले नाही आणि त्यामुळे एकंदरीत उत्तर प्रदेशमध्ये झालेलं नुकसान, Maharashtra त झालेलं नुकसान आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा विजयाचा रथ हा 240 खासदारांवर येऊन ठेपला होता. आणि याची नाराजी ही मोदी आणि अमित शाह यांची नाराजी ही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावरही होती, पण ती देवेंद्र फडणवीसांवर तितकीशी दिसली नाही, कारण देवेंद्र फडणवीसांवर पूर्ण विश्वास टाकून मोदी आणि अमित शहा यांनी या निवडणुकीमध्ये फडणवीसांचा चेहरा कायम ठेवला. भले त्यापूर्वी ते म्हणत असतील की निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याखाली किंवा नेतृत्वाखाली लढवली जाईल, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत मात्र महायुतीनं आपली सत्ता ही कायम ठेवली आणि यापुढे महायुतीचं सरकार 5 वर्ष राहणार आहे. खूप साऱ्या घडामोडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तो 2024च्या अगोदरची गोष्ट, पण जे वाद दोन्ही पक्षात निर्माण झाले, टोकाचे झाले, तसं ते शिवसेनेमध्ये सुद्धा झाले, ते सुद्धा अत्यंत महत्वाचे म्हणावे लागतील. या 5 ते 6 घटनांनी देशाचं राजकारण पुरतं ढवळून निघालं, पण Maharashtra च्या राजकारणामध्ये सुद्धा खूप मोठे हादरे बसले. सातत्यानं नवनव्या घडामोडी, घटना, धक्कातंत्रांचा वापर हा Maharashtra च्या राजकारणात झाला आणि Maharashtra चं राजकारण हे देशाच्या राजकारणामध्ये मध्यवर्ती आलं आणि मध्यवर्ती आल्यानंतर मध्यवर्ती म्हणजे केंद्रस्थानी आलं आणि केंद्रस्थानी येऊन त्यावर बराच काळ चर्चा ही होत राहिली. ती या 2024च्या डिसेंबर पर्यंत कोण होणार Maharashtra चा मुख्यमंत्री, कोण उपमुख्यमंत्री होईल, शिंदे मुख्यमंत्री उपमुख्य होतील की नाही, आणि मग मंत्रिमंडळाचा विस्तार होताना कोणत्या मंत्र्यांना स्थान दिलं जाईल आणि खातं कुणाला दिलं जाईल, या चर्चांनी सुद्धा Maharashtra चं राजकारण पूर्णतः व्यापून राहिलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना महायुतीचं सरकार स्थापन झालं, पण संतोष देशमुख बीड जिल्ह्यातले सरपंच आणि परभणीमधले सोमवंशी सूर्यवंशी यांच्या कस्टोडियल डेथमुळे, कस्टडीतल्या मृत्यू प्रकरणामुळे महायुतीच्या सरकारला सुरुवातीलाच गालबोट लागलं आणि ही दोन्ही प्रकरणं अजूनही Maharashtra च्या राजकारणात, समाजकारणात गाजतातच आहे, पण त्याचे पडसाद देशाच्या राजकारणावर आणि समाजकारणावर सुद्धा झाले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की ते अवश्य करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन सतत आपल्याला मिळत राहावं यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद, नमस्कार आणि पुन्हा एकदा नव्या वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.